करा नमन भजन कीर्तन, करा नमन भजन कीर्तन. आज महालक्ष्मी मातेचे पूजन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. हाती कडे तिच्या पायी तोडे, हाती कडे तिच्या पायी तोडे. पैंजणाची रुनझुन वाजे चोहीकडे, पैंजणाची रुनझुन वाजे चोहीकडे. संगे गणेशा येईल नाचत, संगे गणेशा येईल नाचत. आज महालक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन भजन कीर्तन. आज महालक्ष्मी मातेचे पूजन. मधुर सुराच्या नादात, मधुर सुराच्या नादात. आली सोन्याच्या पावलान, आली सोन्याच्या पावलान. चंदनाच्या पाटावर बसली छान, चंदनाच्या पाटावर बसली छान. आज महालक्ष्मी मातेचे पूजन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन भजन कीर्तन. आज महालक्ष्मी मातेचे पूजन. अडीच दिवसाच्या पाहुण्या के, अडीच दिवसाच्या पाहुण्या. केल्या 16 भाज्या 16 चटण्या, केल्या 16 भाज्या 16 चटण्या. पुरणपोळी तिला देऊ आनंदान, पुरणपोळी तिला देऊ आनंदान. आज महालक्ष्मी मातेचे पूजन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन. करा नमन भजन कीर्तन, करा नमन भजन कीर्तन. आज महालक्ष्मी मातेचे पूजन, आज महालक्ष्मी मातेचे पूजन.